इकडे ना बाबा आले आता घरी, गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला आले बाबा. बाबा येताना केळं घेऊन आले,
दर्शन घ्यायला आले. कोणी मामाने घेऊन दिले का? संत मामाने घेतले बा तुम्ही घेतले ते केळं?
बाबांनीच घेतले केळ.
संतून घेऊन दिले.
बाबांनी आणले. बाबांनी मस्त चहा केला दुधाचा. इकडे परी काळू काळूल मी नेल पेंट लावली.
नका ग दीदी, लय गद्दाळ तू.
हे बाई, मी लावली मग त्याला लावली. मम्मी बसले आता काय शोधायला ग ब्लाऊज, जे कस्टमरचे राहिलेले ब्लाऊज आहे ना ते बघते आता. बाई वगैरे बसवायचं राहते, त्या वहिनी आल्याच नाही साडी ते घ्यायला. आत्ताच आमचे सगळे काम आवरले, बारा वाजले आता. मा लय बोर होतं लवकर आवरलं, लेट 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 झाले लय बोर होत आहे ना.
हा मॅडमचं पिशा देऊन टाकाव.
कस्टमर चालू होते, मॅडम येणार थोडे म्हणे येते म्हणे.
ते देऊन टाक बरं का, घेऊन दे मला बरं का.
हां
आणि ते फॉल कशात आहे दीदी आपले?
पिशवीतच होत त्याच्यामध्ये उरलेलं कापड आहे. आज मी मस्त हेअर वॉश केला, केस वल्लेचे माझे अजून. परी इथं परी बसली, परी परी परीचं काय मस्त खायचं प्यायचं झोपायचं. हां त्याच्यात फॉल आहे तो तशा कलरचा फॉल आहे पाय बरं. काल आली ती साडी
कशी आहे ग ती साडी?
पिस्ता कलर.
असं
मम्मीची चालू आहे बाहीची कटिंग. त्यांनी लई दिवसाचा दिलाय ब्लाऊज बाई बसवायला, त्यांना घाई नव्हती आणि निवांत करा म्हणे. आत्ताशी मुहूर्त लागला, लय मोठा डास आहे
हे बघ दीदी, बॅटरीवर मग गुणगुण केले माझ्या कान का.
त्या बाई तो पुढंच आहे.
गाणं म्हणलं तर येऊन आधी कुठं आहे ग? पडला ना.
मेला
गाणं म्हणलं तो मस्त.
देवसेना बाई वाट,
हम्म वाढवा.
मोठी बाई आहे का?
हम्म
मोठी बाई आहे का?
मोठी बाई आहे पण तेवढी बसणार नाही. मग आता आयडिया करते मी तिला. इथून दोन इंच सोडून मग माप घेणार आहे खाली साडेसात.
त्याला खाली लावायची नाही पट्टी,
हां
वरती नेट आणि खाली पट्टी. ब्लाऊज सुवावं लागेल ना.
उसून ठेवले मी थोडा.
इकडे ना मम्मीचे चालू होते कस्टमर आयब्रोचे आणि थोडंसं स्लॅक सीझन आहे, त्याच्यामुळे ना फेशियलचे याचे कस्टमर आहे ना, हा म्हणजे असे सारखे नाही ते, पण कधी मध्ये चालूच आहे. मम्मी बसली आता दुसरा ब्लाऊज शिवायला. सकाळी बाईन ते बसवलं, आता तीन वाजत आले असं आहे ना.
हम्म.
आम्हाला संध्याकाळी जायचं आहे केंद्रामध्ये, कारवाडीला केंद्र आहे, खूप मोठं आहे ते केंद्र, म्हणजे सगळीकडं प्रसिद्ध आहे ना.
संतोष भाऊला बरेच जण ओळखीते म्हणून.
हां, तर आज जायचं आहे आम्हाला केंद्रामध्ये. पहिल्यांदाच चाललो आहे त्या केंद्रामध्ये आपण, आहे ना.
गे हां, नाही नाही, मी गेले होते तुला घेऊन.
तू गेले असन
तू लहान होती तेव्हा तुला घेऊन गेलते मी. तू एक वर्षाची होती तेव्हा, एक एक दीड वर्षाची होती तेव्हा.
मग आता वीस वर्षात, आता वीस वर्षात
हां, तेव्हा गेलते मी घेऊन. आपली परिस्थिती कशी होती तेव्हा.
हे मी काय म्हणते, हां, मामाच्या लग्नाचा मामी व्हिडिओ टाकेले नुसते, त्याच कमेंट आहे की मामाचं लग्न झालं नाही का, झालंय का.
मामी पाहिजे एक म्हण तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघा, मग दिसन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओ, जुन्या व्हिडिओमध्ये मामी आहे ना.
आणि त्या दिवशी पण व्हिडिओमध्ये सांगितलंय ना आपण,
मग आणि जुन्या व्हिडिओमध्ये आहे मामी. मग
जे व्हिडिओ पूर्ण बघत नसतील ना ते कमेंट करत.
हां, ते विचार जे नवीन आले ना आता आपले, जे नवीन सबस्क्रायबर आहे ना ते विचारत्या.
हम्म.
जे जुने आहे ना ते नाही विचारते, कारण त्यांनी पाहिले इथून मागं व्हिडिओ मध्ये ना त्याच्यामुळे.
हम्म. आता हाच एक शिवणार आहे का ब्लाऊज
हम्म, हा एक शिवते आणि माझं एक कापते, असं करते.
पैठणी साडीवरचा?
हां, कोणती साडी ती?
कोणती नारायणी पैठणी
हम्म. चालले बाबा, बाबा चालले वाटतं.
चालली असतील. लय पावसाचं वातावरण झालंय.
हम्म. बापरे.
वरती कपडे.
हम्म.
मी इकडं आता वॅक्स करत होते कस्टमरचं. आणि जे बाहेर जॉबला आहे मुली ना इथल्या, तरी पण त्या त्यांच्या गावाकडं म्हणजे घरी आल्यावर आपल्याकडंच आता पार्लरमध्ये, दुसरीकडं बाहेर कुठंच जाते नाही. आता आहे ना पाच वाजले आणि माझ चालू आहे स्वयंपाकाची तयारी.
हा, वरून काळे आहे पण मध्ये
तर शिमला मिरची बनवायची, कारण आज आम्हाला केंद्रात जायचं, त्याच्यामुळे ना स्वयंपाक लवकरच करून घेते मी. बाबा आले परत. बाबा आज बाबाच तिसरा चक्कर आहे हा इकडं. इकडून याच्यावरती चहा ठेवला ना आता बाबा.
तिकडे इकडून ठेवून चा तिकडून ठेव उतू जातं.
लायटर
ए ते चालत नाही बाई तुला, बरं पेटलं ते.
चहाचं पातील तिकडे ठेवलं.
घसलं मी आता, ते दुसरं घे तिथं घसून ठेवले मी भांडे आता.
जाते.
हो.
एकतीस ऑगस्ट आहे आज, एकतीस ऑगस्ट. ठसका झाला.
ठसका झाला ना. खिडकी उघडी तरी फॅन चालू आहे. लय डेंजर फोडणी दिली असेल तिने. फॅन बंद करू का दीदी?
पण मग ठसका.
हम्म.
कप घेतला ना. माझं आहे ना आता आवरलेलं आहे. आता आहे ना सहा वाजले. दादू पण येतोय घरी. आता आम्हाला जायचं आहे केंद्रामध्ये. तर सगळ्यात पहिले ना घुमरेताई आहे ना, त्या तुम्हाला माहितीच असेल, व्हिडिओमध्ये आधी बघितलेलंच असेल. तर त्यांच्या घरी जायचं आहे. तिथूनच जाता जाता त्यांचं घर आहे. तर त्यांना पण यायचं आहे, तर त्यांना पण घेऊन जाणार आहे आम्ही. तर आधी त्यांनी घरी बोलवलं आहे, मग त्यांच्या घरी जाणार आहे. मग तिथून त्यांना घेऊन येणार. मग आम्ही केंद्रात जाणार आहे कारवाडीला.
बोका आणला आम्ही.
बाई त्याला का बरं कोंडून ठेवते हो.
हे किती भारी आहे.
आम्ही आज परी दिली पाळायला.
कुठं?
एक जण आली कस्टमर, ती म्हणे मला लय
हा हा.
कधीपासून?
त्याला दुधापाशी ठेव. ये बाई सारखं दूध आमचा दादू सारखं त्याला दूध पियत नाही.
हा दूध पोळी नाही अजून.
पोळी नाही ना खा खा
बारीक आहे ना.
हा बारीक.
किती दिवसाचे
मग इतकं छोट आहे, नाही खाणार ते पोळी कसं काय खाईल?
लय बारीक आहे हो.
त्याची त्यांची आई डो म्हणजे डोळे उघडायच्या आधीच मरून गेली. तिने
हा
अरे
काहीतरी खाल्लं आणि मरून गेली.
म्हणते आणि आपला.
हा.
मग हो कसं काय हो मग?
मग आता तीन पिल्ल आहे, मग आता एक त्यांना ठेवणार आहे आणि एक कोणाला तरी देणार.
त्याला इंजेक्शन आणि दूध पाजित होतं, पण मग इथं लावली सवय.
इथं लावली सवय.
आपल्याला सवड आहे का एवढं इंजेक्शन आणि पाजायला?
इंजेक्शन दूध हा भारी भारी होईल ते बरं का.
म्हटलं पेल आपण.
मा मयळू पण ते आहे ना, बोचकडलं नाही त्याने.
लहान आहे ना, नाही इतकं आत ते नाही बघ.
नाही ती मांजर आणली, मांजर होती.
मी पितच नाही.
दुधाचा दुधात चहा नाही पिते, दुधाची कॉफी पिते.
हा, कॉफी पिते, पण कॉफी नाही पित लई कधी कधी मधी.
हा.
त्याच्यामुळं मला कॉफी आवडती. मला कप होतो म्हणून आमच्या घरात कॉफी सुद्धा आणते नाही. मी कधी करून पिते नाही.
कॉफी का कॉफी?
हा, कप होतो.
हा मग आपण.
दुधाची राहते ना.
अक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. सुवृत्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं ईश्वरं.
वाव.
दुसरं काही नाही. त्यांना प्रश्न वगैरे काही विचारायचा नाही, फक्त हात दाखवायचा ते.